नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्याचे चिवडा. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण बेसनाचे चिवड्यामध्ये टाकण्यासाठी शेव बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं 2 बाऊल बेसनाचे पीठ घेतलेले आहे. आता यामध्ये मी छोटा चम्मच हळद टाकून घेणार आहे, तसेच 2 चमचे लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. 2 छोटे चमचे जिरा पावडर टाकून घेणार आहे, तसेच 2 छोटे चमचे ओवा पावडर टाकून घेणार आहे. कारण जिरा आणि ओवा आपण बारीक करून टाकल्यामुळे शेव हे साच्यातून चांगल्या प्रकारे पडतात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आता हे सर्व मसाले पिठामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता या बेसन पिठामध्ये आपल्याला कडक तेलाचे मोहन टाकून घ्यायचे आहे. यामुळे शेव आपले हे कडक पडत नाही. आता हे तेल पिठामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. दोन्ही हातांना पीठ आपल्याला हे चोळून घ्यायचे आहे. सर्व मसाले तेल आपल्याला पिठामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. आता थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. आता आपल्याला पिठाचा जास्त कडकही नाही आणि जास्त नरमही नाही असा सॉफ्ट गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला शेवाचा सॉफ्ट गोळा हा बनवून घ्यायचा आहे. आता हा गोळा आपल्याला 10 मिनिटं बाजूला ठेवून घ्यायचा आहे. 10 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला साच्यामध्ये हा गोळा भरून आपल्याला शेव काढून घ्यायची आहे.
तेल कडक तापल्यानंतरच आपल्याला शेव काढून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला गॅसचा फ्लेम थोडा कमी करून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला आपल्याला तेल हे चांगले तापून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे आपले मुरमुरा चिवड्यामध्ये टाकण्यासाठी जे शेव बनवून तयार झालेले आहे. आता आपण चिवड्यामध्ये टाकण्यासाठी काय काय लागते हे बघणार आहोत, ते आपण तळून घेणार आहोत. यासाठी मी इथं मुरमुरे घेतलेले आहे, तसेच मक्याचा चिवडा मी इथं घेतलेला आहे. हा चिवडा मी तळून घेणार आहे.
आता चिवड्यामध्ये टाकण्यासाठी कढीपत्ता, चिवडा मसाला, खोबऱ्याचे बारीक केलेले काप, शेंगदाणे, पिठी साखर, चवीनुसार मीठ आणि मिरच्या लांब स्वरूपात चिरून घेतलेल्या आहे.
आता ज्या तेलामध्ये आपण शेव काढून घेतले त्याच तेलामध्ये मी मक्याचा चिवडा तळून घेणार आहे. मक्याचा चिवडा तळून घेण्यासाठी आपल्याला तेल हे थोडे जास्त कडकच तापून घ्यायचे आहे. तसेच आता शेंगदाणे आपण तळून घेणार आहोत. शेंगदाणे देखील आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. चिवड्यामध्ये शेंगदाणे हे चांगले लागतात. शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपल्याला सुक्या खोबऱ्याचे जे मी इथं काप केलेले आहे ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तसेच आपल्याला कढीपत्ता देखील तळून घ्यायचा आहे. मिरचीचे काप, मिरच्या मी लांब स्वरूपात चिरून घेतलेल्या आहे, त्यासुद्धा आपल्याला तळून घ्यायच्या आहे. कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता मी धुवून घेतलेला होता आणि तो वाळल्यानंतर मी हा तळून घेणार आहे.
आता हे सर्व आपण तळून घेतलेले साहित्य आहे, हे सर्व आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी इथं वरतून थोडं मीठ टाकून घेणार आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे. आता ही पिठी साखर इथं मी घेतलेली आहे. 2 चमचे पिठी साखर मी इथं टाकून घेणार आहे. आता हा चिवडा मसाला आहे, हा मी तेल गरम करून यामध्ये मसाला टाकून घेतलेला होता, तो मी तेलामध्ये गरम करून घेतलेला आहे आणि हा चिवड्यावर वरतून मी टाकून घेणार आहे. मसाला टाकल्यामुळे आपल्याला वरतून यामध्ये हळद वगैरे चटणी लाल तिखट टाकायची काही गरज पडत नाही. आता हे सर्व आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आता हा आपल्याला आपला जो मक्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. आता हे आपल्याला मुरमुऱ्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. या चिवड्यामध्ये वरतून मी बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकून घेणार आहे. तसेच आपण जे शेव तळून घेतलेले आहे ते सुद्धा मी बारीक कुचकरून इथे टाकून घेणार आहे आणि हे चिवड्यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता किती छान प्रकारे आपले शेव पण बनवून तयार झालेले आहे.
अशा प्रकारे आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपला कुरकुरीत चिवडा बनवून तयार झालेला आहे. धन्यवाद. Thank you.